महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या वर्ग 3 आणि 4 कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. मित्र हो, जास्तीत जास्त लोकांना हे परिपत्रक शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कुठलीही माहिती ते वंचित राहू नये. याकरिता हा व्हिडिओ मी तुमच्याकरिता बनवतो. विनंती फक्त एकच की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. तर चला मग बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या सेवानिवृत्तीस 1 वर्ष राहिलेल्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या प्रकरणांमध्ये अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. या संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक 10 ऑगस्ट 2020 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानांची वसुली पुढीलप्रमाणे दिलेल्या अभिप्रायानुसार करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी वर्ग 3 व वर्ग 4 असेल तर अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच निवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्याकडून अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असे आहे. तसेच 5 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अतिप्रदान करण्यात आले असल्यास वसूल करण्यात येऊ नयेत असेही नियम आहेत. तसेच चुकीचे लाभ देण्यात आले असल्यास चुकीची दुरुस्ती करता येईल. तसेच दिनांक 28 जुलै 2014चे परिपत्रक भावी प्रॉस्पेक्टिव्ह प्रभावाने लागू करणे व न्यायोचित होणार नाहीत असे नमूद करण्यात आलेले आहे. सदरचे परिपत्रक हे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना लागू करण्यात आलेले आहेत. परंतु काही जिल्हा परिषदा शासनाच्या स्वयंस्पष्ट परिपत्रकानुसार कार्यवाही न करता सदर शासन परिपत्रकातील नमूद तरतुदीनुसार कार्यवाही करण्याचे निर्देश अपर सचिव महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही पाहू शकता. मित्र हो, काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्कीच लिहू शकता. या परिपत्रकाची कॉपी हवी असल्यास मला तशी तुम्ही कमेंट्स करून लिहा, मी सगळ्यांना याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर बंधूंनो, अशा प्रकारचं हे वृत्त आहे. याचा अर्थ असा की वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची अतिप्रदानाची वसुली सक्तीने करण्यात येऊ नये हे मात्र नक्की आहे. जर कुणाची होत असेल तर तुम्ही त्यांना जाऊन तात्काळ थांबवायला लावू शकता. तर चला, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.